लाडकी बहीण योजनेवरून नितीन गडकरींचा सरकारला घरचा आहेर. योजनेमुळे उद्योगांची सबसिडी मिळेल की नाही शाश्वती नाही. योजनेसाठी पैसा वळवला जातोय, गडकरी यांचं एका कार्यक्रमात वक्तव्य. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारी कर्मचारी, मुंबईकर आणि शेतकऱ्यांसाठी मोठ्या निर्णयाची शक्यता. महाविकास आघाडीची आज जागा वाटपासंदर्भात बैठक. तीस ते पस्तीस जागांवरील तिढ्यावर होणार चर्चा. सलग दोन दिवस बैठकांचं आयोजन. मुंबईमध्ये आज भाजपाचा विजय संकल्प मेळावा. देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन. भाजपा नेते कार्यकर्त्यांना करणार मार्गदर्शन. मोदी शहांसमोर भिकेचं कटोरं घेऊन जाणारं महायुती सरकार उलथवून टाकणार, Nagpur मधील सभेतून उद्धव ठाकरेंचा निर्धार. तर अमित शहा म्हणजे अहमद शहा अब्दाली, ठाकरे यांचा घणाघात. मराठा आरक्षण आंदोलन चुकीच्या पद्धतीनं हाताळलं तर तुमचा राजकीय एन्काउंटर होईल, मनोज जरांगेंचा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना इशारा. धनगर आरक्षणाविरोधात विधानसभा उपाध्यक्ष मैदानात. नरहरी झिरवळ यांचं आजपासून बेमुदत धरणं आंदोलन. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यास विरोध. तिरुपती लाडू प्रकरणावर सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी. भाजपा नेते सुब्रमण्यम स्वामी, देवस्थानचे माजी अध्यक्ष वाय व्ही सुब्बा रेड्डी यांच्या याचिका. हमास हिजबुल्लानंतर आता हुती बंडखोर इस्रायलच्या टार्गेटवर. येमेनमधील हुती बंडखोरांच्या अड्ड्यावर इस्रायलनं डागली क्षेपणास्त्र, चार जणांचा मृत्यू.